मित्रांनो, हे बघा, जे 51 फूट मूर्ती आहे आणि गणेशजी म्हणजे सदैव त्यांना मूर्तीला प्रदक्षिणा घालत राहतात, बघू शकता. आणि खूप भारी वाटलं आम्हाला इथं येऊन. बघा, बांबूपासून टोपी बनवली, बांबूपासून घर बनवलं, इथं हनुमानजीचं मंदिर, हे बघा चक्की, सगळं सगळं घर सगळं सगळं हातापासून बनवलं, बघा सगळं हाताने बनवलं सगळं. नांगर झाला, घर झालं, हे झालं, ही चक्की. आता हॉटेलमध्ये आलो आणि इथं समोसेची प्राईस काहीतरी 30 रुपयाचं आहे काय. तर सायकल लावल्या बघू शकता. तर मित्रांनो, इथे सायकल लावल्या, त्यांनी पाण्याची बॉटल दिली, बोले पाण्याची बॉटल घेऊन जावा. अजून कमी जास्त तरी 3 किलोमीटर आणि 200 मीटर काहीतरी असं 3.5 किलोमीटर कमी जास्त काहीतरी अंतरा वर आहे. तर म्हणले पाण्याची बॉटल घेऊन जावा, तुम्हाला ताण घेऊन लागेल. तर गणेश भाऊन अडीच संपवायचा इरादा केला का पाण्याची बॉटल. हां, चला आता पिवळ्या गाडीतून शॉर्टकट रस्ता, ही पिवळी गाडी, इथून शॉर्टकट रस्ता आपल्या कुठे वाटलं. उगाच सायकल ढकलली. एक भारी म्हणजे एक काकानं शॉर्टकट सांगला आम्हाला, जिथं आम्ही आमच्या सायकल उभ्या केल्या. तर तुम्हाला शिवची मूर्ती दाखवतो, थांबा 2 मिनटं. मित्र खरंच रे असं वाटलं की सायकल तिथं राहू द्या, कारण की सायकलवर 30 ते 40 kg weight आहे आणि एवढं वजन घेऊन सायकल ढकलू राहिलो. लई जाम झाली सायकल ढकलायला आपण. चला, आपल्याला एक शॉर्टकट रस्ता सापडला, ते तरी बरं झालं. ते बघा, बोला मित्रांनो, हर हर महादेव. वर मूर्ती. चला, थोडा शॉर्टकट आहे अजून पण, तिथं लवकरात लवकर पोहोचून जाऊ. असा काही रस्ता लागला, ते बघू शकता तरी महादेवची जी मूर्ती आहे तिथं. रस्ता लय डेंजर आहे, चालू राहिलं सध्या रस्त्यानं. आता हे बघू शकता स्टॅच्यू इथे आहे, मूर्ती. आणि आम्ही पाहत दरीकडनं वावरा वावराईनं असे आलो. ते पहा, हां मस्त. आमच्या दोघांसाठी ट्रॅव्हलर आम्ही दोघंच फक्त.
ट्रॅव्हलर फक्त आम्ही म्हणून महाराष्ट्रात आलती, नेपाळमध्ये दुसऱ्या कंट्रीमध्ये येऊन असली हरकती करते, इकडून तिकडून तिकडून इकडे पळते नुसती. आणि हे बघा पोखरा सिटी, समजी समजी पोखरा सिटी.
भावांनो एक मिनटं, तुम्ही पोखरा सिटी बघा एक वेळ, हे बघा. आणि ते तुम्हाला असं वाटते ना की जे क्रिकेटचं मॅच आहे ते क्रिकेटचं मॅच नाही, ते हे आहे एअरपोर्ट आहे. आणि ते पण इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे मित्रांनो, खूप मोठं आहे बघा. चला जाऊया त्या स्टॅच्यू, ही अशी जागा. अरे मी काय म्हणतो, आमच्या दोघांसारखे ट्रॅव्हलर आम्ही दोघंच फक्त. हो सांडलो होतो, हां जास्त तारीफ करायला लागलो वाटते. हे पहा, बाकीचे 10 वेळ विचार करतील अशा रस्त्यावर जायचे, पण आम्ही विचार विचार काही नाही कुठल्या निघालो असे सनाट. हे पहा पोखरा सिटी.
हो ना, खोटं बोलत नाही. बघा रानं, ही रानं बघा तुम्ही, बारकी बारकी रान आहे. इथनं वर आलोय आता आम्ही. रोड दुसरीकडनं रोड तुटला, पण हार न मानता आम्ही तरी पण ह्या असल्या डोंगर घाटीत आलो.
बघू शकतो खालून सगळं एवढं हे करून अपदा करून आखरी पोहोचलो इथं. <clears throat> तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो कुंभीकुटला. बघू शकता वर मूर्ती आणि ज्या साईडच्या पिंडात ते 108 पिंडात आणि खाली पण 108 आहेत, वर पण 108, खाली पण 108 असं काहीतरी आहे. आणि बघू शकता मूर्ती केवढी मोठी आहे, काहीतरी 152 फुटाची मूर्ती आहे भावांनो, बघू शकता. आणि चला आता वर जाऊ आपण. आणि मला तर वाटत नाही की वाटत नाही आमच्या एवढं कोणी कष्ट करून एवढं वर आलं असेल, कारण की आम्ही दोघं जण हे वेगळंच आहे. हे बघा गणेश मित्रांनो, बघू शकता आपल्या मागं मूर्ती महादेवाची. आणि इकडं आपल्या समोरच्या साईडला पोखरा सिटी आहे. हे बघा पोखरा सिटी, पूर्ण पोखरा सिटी. आम्ही म्हणत होतो पोखरा सिटीमध्ये काय, पोखरा सिटीमध्ये एवढी मोठी सिटी आहे, खूप मोठी सिटी.
आपण कुठंच काय नाही फिरलो, इथं कोपऱ्यात बसलो आपण.
हां, आपण फक्त कोपऱ्यात बसलो होतो. आणि ते बघा गौतम बुद्धाचं मंदिर तिथं, आणि खालच्या साईडला आपल्या तिथं सायकल लावल्यात, तिथे घरं दिसतात खाली तिथं. आम्ही आलो बी कशी माहिती आहे का, हे बघा हा जो रस्ता दिसते ना, हा इथून इकडून आहे ना, असे तिकडल्या साईडनं तिकडे हे JCB दिसते त्या साईडनं वर गेलो आणि तिकडनं इकडे वर आलो. एक आम्ही म्हणजे अलगच दोघं दोघं, बाकी सगळे इथं वेगळे दिसत आहे आणि आम्ही दोघं जण इथं वेगळे दिसू राहिलो.
तेव्हा ते रील बनवण्यामध्ये व्यस्त आहेत तिकडे.
मित्रांनो, हे बघा जे 51 फूट मूर्ती आहे आणि गणेशजी म्हणजे सदैव त्यांना मूर्तीला प्रदक्षिणा घालत राहतात, बघू शकता. आणि खूप भारी वाटलं आम्हाला इथं येऊन. तर मित्रांनो, खरंच इथं येऊन फक्त एकाच गोष्टी वाईट वाटते की जो तो येतोय तो फक्त फोटो काढायची नांदी आहे. कोणी आतापर्यंत मी बघितलं नाही की तिथे जाऊन पाया लागलो म्हणून. आम्ही दोघंच जण की आम्ही तिथे जाऊन पाया लागलो, खाली बसून पाया लागलो. सगळेजण आमच्याकडे पाहत होते की नेमकं मी दोघं जण हे काय करू राहिलो. पण खरंच एकाच गोष्टीचं वाईट आहे की वाटतंय की इथं सगळे येतात बरोबर आहे, पण पाया कोणी लागत नाही. सगळे सगळे हे बघा group photo, solo photo, couple photo, हे फोटो ते फोटो, सगळे फोटो काढतायत. पण पाया कोणी लागलं नाही मला आतापर्यंत, मी बघितलं नाही की कोणी पाया लागलं म्हणून. एकाच गोष्टीचं वाईट वाटतं खरंच. आणि मित्रांनो खरंच जर हे जर एक मंदिर टाईप जर बनवलं असतं की नाही, ना की असं टुरिस्ट प्लेस असतं. कारण की मागं हे बघा, हे बर्फाचे सगळे डोंगर दिसतात, मागं डोंगर दिसतात, तिकडून पलीकडच्या साईडनं पोखरा सिटी दिसते, म्हणून सगळे सगळे अट्रॅक्ट होऊन याच्यावर फोटो काढायला येतात फक्त, ना की पायाला गेलं कोणी. पण ह्याच गोष्टीचं वाईट वाटते, जर इथं मंदिर असतं ना मोठं तर नक्की 100% पाया लागले असते, पण स्टॅच्यू आहे त्याच्यामुळे कोणी हे करायला लागत नाही. आणि तुम्ही असं नका समजू की तू जास्त काही तुया नको बोलू, जे म्हणजे मूर्ती आहे, बाकी जशी त्यांचं विचार करायची क्षमता हे ते बाकी सगळ्या गोष्टी खऱ्यात, पण जे मला वाटलं ते मी तुम्ही शेअर केलं बघा. कारण की आम्ही म्हणजे कमी जास्त अर्धा तास झाले इथंच आहे, पण सध्या त्याच गोष्टी वाईट वाटते. हे बघा सगळे एकाच नादात photo video photo video, TikTok Snapchat काय अशी नशीन ते सगळे. हे बघा भावांनो, हे बघा पोखरा सिटी आणि इकडून लेक आहे आणि वर बघा स्टॅच्यू, ते आपल्या महादेवाची मूर्ती. आणि आपल्याला खाली जायचं आहे आता, एकूण हा रस्ता आहे, इकडनं खाली उतरायचं आहे. आणि मगाशी थोडं फिरून गेलो होतो, आता थोडं लवकर पोहोचू. आणि भावांनो खरं सांगतो, पोखरा सिटी फिरायसारखी खूप जास्त आहे, फक्त एवढंच की आमच्या दोघांच्या लायकची नाही आहे ती, कमी जास्त आहे. ठीक आहे, बघतो आता जमलंच तर आज पोखराच्या बाहेर निघू आम्ही. भावांनो आपण जिथं सायकला लावल्या होत्या तिथून आपण गेलो होतो, त्यांनी आपल्या पाण्याची बॉटल दिली होती.
अरे आम्ही खायचं बघ.
आणि आता त्यांनी सांगून गेले होते की जे जेव्हा परत येतील दोघं जण तेव्हा ते चहा आणि बिस्किट पण देजा.
काय करते या? जेवण करते इतक्या उशिरा?
किंवा चहा बिस्किट पाणी त्यांनी दिलं. खरंच माणसाचं खरं लई मन मोठं आहे. तर चला थोडं चहा नाश्ता करतो.
आवाज जरा थोडा येतोय, तब्येत खराब आहे.
आणि बघा अशा काहीतरी जागेवर आपण टेंट लावतो आणि आपल्या दोन्ही सायकला वर आणल्या, दोन्ही सायकला बघू शकता. आणि तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे खरंच पहा, हे बघा यांनी कॅमेरा पाहिला की लगेच हॉर्न चालू. हे पहा पुढे सगळा डोंगर हा बर्फाचा आहे, हे पहा पुरा डोंगर बर्फाचा. आणि तो डोंगर 3000 फूट खालूनपासून जमिनीच्या एवढा वर आहे तो डोंगर. हे बघा. चला फटाफट टेंट लावू. ओके, तर भावांनो हे बघा असं काही तरी आम्ही लावलो टेंट आणि हॉटेलच्या वर. ओके, आणि सकाळचा नजारा तर खरंच पाहिल्यासारखं म्हणजे पाहण्यासारखा राहिला. समोर पहा सगळा डोंगर बर्फाचा आणि जे सूर्यास्त होऊ राहिलं, सूर्य मावळत आहे आणि सगळ्या सूर्याचा प्रकाश तेव्हा डोंगरावर, पुरा विशाल काय डोंगर आहे बर्फाचा. चला असं काहीतरी आपण केलं आहे सेटअप आपलं. फटाफट आवरून घेतो, मोबाईल चार्जिंग लावायला खाली जाऊन मोबाईल आणतो, पहिले व्हिडिओ एडिट करायचा आहे कारण की कालचा व्हिडिओ मी आतापर्यंत टाकला नाही. तर माझ्या भावांनो नक्कीच तुम्हाला पार्ट 2 व्हिडिओ खूप चांगला वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, तुम्ही ना आकाशामध्ये तारे तर खूप वेळ बघितले असतील, पण हे जमिनीवरती पोखरा सिटी म्हणतात त्यांना. आणि ही नेपाळमधली, म्हणजे नेपाळ देशामधली सगळ्यात म्हणजे सुंदर सिटी आहे. काय नजारा दिसत आहे राव. हे बघा इकडून पण, हे बघा, हा इथं खाली जो दिसतो हा लेक आहे. आणि पोखरा सिटी जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पोखरा सिटी आहे मित्रांनो. हे बघा, वर चंद्र, खाली सिटी कशी चमकत आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हर हर महादेव. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ओके, हर हर महादेव.